सराटे भरपूर आले तिला आणि हिरवेगार आहेत बरं का.
सराटे भरपूर आले तर भाजीच लय छान आणली.
मंडळी बघू शकता, ही आहे आपली सराट्याची भाजी. आई, काय काय फायदे आहेत या सराट्याच्या भाजीचे?
ह्या सराट्याच्या भाजीचे फायदे आहे ना, गुडघे दुखत नाही आपले, कंबर दुखत नाही.
हां.
ज्याला लय सारखा सर्दीचा त्रास आहे का, ती सर्दी पण होत नाही.
आणि सांधेदुखी सगळी बरी होती का?
सांधेदुखी बरी होती सगळी. जे जे हातपाय वाकडे होते तर वात येते ना, वातीचा त्रास राहतो ना ज्याला, त्याच्यात लय मारी फायदा आहे ह्याचा.
म्हणजे वातीचा त्रास, वात.
आम्ही पहिले डुखाडा कुटायचो ना, त्याच्यात हे सराटे कुटायचो.
आणि दुखाडा म्हणजे काय असतं?
ते खारी खोबऱ्याचं नसतं का, सुकाडा डोखाडा म्हणते त्याला, बाळातीन बाईला.
हां, बाळातीन बैल असतं ना ते.
आम्ही हे सापडून आणून कुटून त्याच्यात टाकून खायचो डिलिव्हरीमध्ये. त्याच्यामुळं आमचं आता गुडघे दुखत नाही, कंबर दुखत नाही.
आपली मावशी गावाकडून येते तेव्हा सराट्याची भाजी घेऊन येते आपल्याला.
हा सराटे घेऊन येते.
मंडळी, सराट्याची भाजी तुम्हाला डोंगराळ भागात जास्त भेटेल बरं का.
हरभऱ्याचा गोळा ना कसा लागतो, अशी छान भाजी लागती ही.
बरोबर आहे.
आपले सांधे सुंधे दुखात्या वात येते ना, ती वात पण येत नाही यांनी.
बरोबर आहे ना. म्हणजे असं म्हटलं जाईन, ही भाजी गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखीवर रामबाण उपाय हा.
रामबाण उपाय.
मंडळी, शहरामध्ये जे दुकानं असतात ना आयुर्वेदिक, त्या दुकानामध्ये तुम्हाला हे सराटे नक्की भेटतील बरं का वाळवलेले. ती घरी घेऊन जात जा, त्याची पावडर करत जा आणि दररोज एक चमचा सकाळी खात जा. खारी खोबऱ्यामध्ये कुटून खाऊ शकता. आणि त्याच्यात खारी खोबरं जरी नाही घेतलं, गूळ जरी टाकला थोडा, वा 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 वा, लई छान.
गुळ टाकायचा गुळ.
आम्ही लाडू पण बनवतो त्याचे.
जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत या भाजीच्या ओळख करून घ्या.
मंडळी, ही माझी आई आहे आणि आईची आईसुद्धा आहे. आमच्या आईच्या आईला 4 मुली आणि एक मुलगा. घरीच बाळंतीण झालेली आहे ना?
हा, घरीच डिलिव्हऱ्या झाल्या आमच्या.
तुझ्या पण झाल्या ना?
माझ्या 4 डिलिव्हऱ्या घरीच झाल्या.
आजकाल पहिलेच दवाखान्यात जाऊन बसावं लागत.
हो ना.
तुमच्या काळात म्हणजे दवाखानेच नव्हते का काही?
आमच्या काळात दवाखाने होते, कुठं मुडं राहायचे, पण कोण नेतंय, साधनं नव्हते आम्हाला.
रस्ते नव्हते दवाखान्यात जायला.
रस्ते नव्हते नीट, साधनं नव्हते नीट.
आणि विशेष आहे पण त्याचं कारण असं होतं, पहिलं ह्या अशा सराट्याच्या भाज्या, रानभाज्या खायची तुम्ही.
आम्ही रानभाज्याच खायचो, त्याच्यामुळं आम्हाला ना एवढं अडचण नव्हते येत.
तुमच्या काळात प्लॅस्टिकमधलं काहीच खाणं नव्हतं.
नाही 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 नाही, प्लॅस्टिकमधलं नाही, फ्रीजमधलं नाही, मिक्सरमधलं नाही.
आणि विशेष हा हा हा,
पाटे वरुटे उखळं,
बरोबर आहे ना. आणि जात्यावरचं खाणं होतं ना सकाळी सकाळी.
त्याच्यामुळं आम्हाला काही आजार नाहीत. जात्यावरचं सकाळी सकाळी दळायचं.
किती वाजता उठायचं काय? 3 3:30ला?
आम्ही सकाळी 4ला उठायचो.
बाबा बाबा,
4ला उठायचं, असंच जात्यावर बसायचं.
ताजं ताजं.
ताजं ताजं पीठ दळायचं भाकरी बनवायच्या, येडवाकडं कालवण बनवायचं. लयच भारी भाजी आणली असतो.
<laughs> आई, मी भाजीच अशी आणीत असतो, बनवायच्या अगोदरच खाऊ वाटली बहीण भाजी.
असं.
मंडळी, ही जी सराट्याची भाजी आहे ना, तुमचं कुठलंच ऑपरेशन होऊन देणार नाही हाडाचं, मणक्यात गॅप पडून देणार नाही, कंबर दुखून देणार नाही, गुडघे दुखून देणार नाही आणि हाडातील कॅल्शियम कधीच कमी पडणार नाही. असे निब्बर हाडं होतील तुमचे, गुडघेचे असू द्या, कमरेचे असू द्या. आणि म्हणतो ना आपण, हे वात पित्त सांधिवात आमकं तमकं हे सगळे आजार दूर होतात आयुर्वेदिक भाज्यांनी. पण ज्या ज्या भाजीचे वेगळे वेगळे फायदे असतात. आता ही भाजी स्पेशल हाडेदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखीवर रामबाण उपाय आहे सराट्याची भाजी. निसर्गाची खरोखर ताकद आहे ही सराट्याची भाजी. किती जरी कडक उन्हाळा असला ना, ही भाजी वाळतच नाही. अक्षरशः पुढचा पाऊस पडेपर्यंत ही भाजी तुम्हाला आहे तशीच सापडणार.
हिरवीच राहते.
आणि चक्क दगडावरती बरं का, एवढा एवढा जीव आहे वनस्पतीचा, पण इतकी निब्बर आणि इतकी कठोर ना, हिरवी गार असते उन्हाळ्यात. मंडळी, आपण लहान मुलावर भरपूर प्रेम करतो, खूप म्हणजे खूप जीव लावतो त्यांना. पण विषय असा आहे, आपलं भावनिक प्रेम आहे ते.
पण त्यांचे
पैसे दे, चॉकलेट आण, बिस्किट आण, गोळ्या आण, दुकानात भरपूर चार, केक आण, वाढदिवस साजरा कर. विषय असा आहे मंडळी, तुमच्या मुलांना अशी सराट्याची भाजी आणि सराट्याचा ठेचा, सराट्याचे लाडू सकाळी सकाळी खायला द्या, म्हणजे त्यांचं आयुष्य खूप सुंदर जाईल. तुमच्या मुलाला कुठलाच त्रास व्हायचा नाही, सर्दी खोकला कफ अशा आजारापासून दूर होतील. कारण की जर एकदा माणूस आजारी पडलं किंवा आपलं मूल बाळ एकदा आजारी पडलं, डॉक्टर 10 ते 20 ते 30 हजार रुपयाशिवाय सुट्टी देत नाही आणि आर्थिक त्रास आपल्याला भरपूर होतो. आजकाल आपल्याकडे दोन पैसे असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याची जाणीव होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही अशा आयुर्वेदिक भाज्याचा नक्की शोध घ्या आणि आयुर्वेदिक भाज्या नक्की बनवा. मंडळी, ही आहे सराट्याची भाजी आणि हे आहेत सराटे. भरपूर काटे आहेत त्याला.
भाजी छान लागत.
चांगली धुवून घ्यायची ना भाजी.
हा,
सराट्याच्या भाजीला पण कीड अजिबात नसते बरं का.
कीड नाही राहत. स्वच्छ दोन पाण्याने धुतले आता. तोपर्यंत आपण आता कढईत लसूण टाकून तेल टाकू. भाजीला थोडं तेल जादा टाकायचा. जिरे टाकू आता, मोहरी आणि थोडे जिरे.
म्हणजे मिठाच्या पाण्यात शिजती ती. भाजीला शिजायला मीठ टाकलं का मग मसाल्याला मीठ नाही टाकायचं. आपली भाजी शिजूपर्यंत आता आपण मसाला कुटून घेऊ त्याचा. लय बारीक पण नाही कुटायचं. मिक्सरमध्ये तर खायचंच नाही मिक्सरमधलं. आजकाल गिरणीचं पीठ बी लाईटीवरलं, मसाला लाईटीवरला,
कुठून चालन शरीर,
कुडोट चालन आपलं शरीर.
तेल सुटलं आहे ना.
हा, अशीच ठेवायची आपल्याला आता. असं वाटतं किती खावा आणि कितीक नाही. जरा आता तुला वाढून दिलंय आणि मला पण वाढून घेतलंय.
मंडळी, आईने सराट्याची भाजी खूप कष्टाने बनवली बरं का, ते पण चुलीवरची गरमागरम आणि चपात्या सुद्धा गरम आहेत. सराट्याच्या भाजीबरोबर चपाती आणि भाकर दोन्ही पण छान लागतं बरं का. तर तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या. वा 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 वा.
लई छान झाली भाजी.
आई पण काही म्हण, सराट्याच्या भाजीला तोड नाही बरं का, कशाचाच तोड नाही सराट्याच्या भाजीला.
हां हां, इतकी सुंदर आणि इतकं छान,
चविष्ट लागणारी एकमेव सराट्याची भाजी. किती गुण गावा सराट्याच्या भाजीच्या.
लईच भाजी भारी झाली,
चुलीवरच्या भाज्या गरमागरम चांगल्याच लागतात आई.
छान लागत. चुलीवरचं खाणं वेगळंच राहतं पण.
मंडळी, तुम्ही सराट्याची भाजी नक्की बनवा बरं का, आणि कमेंटमध्ये सांगा कुणी कुणी सराट्याची भाजी खाल्लेली आहे. आणि मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे ना ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा बरं का. मी तुमची प्रत्येक कमेंट आईला वाचून दाखवत असतो, आईला खूप छान वाटतं. मंडळी, भाग्यश्री तर आठवणीने आईला आणि वडिलांना कमेंट वाचून दाखवत असती, कोणत्या दादानी कुठली कमेंट केली, कोणत्या ताईने काय कमेंट केली. आम्हाला खूप छान वाटतं तुमच्या कमेंट बघून. तर तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून कमेंट करतायत ना ते सुद्धा कळवा. आणि मंडळी, तुम्हाला आजच्या सराट्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मंडळी, आपलं गावची चव हे यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आणि मंडळी, आपले आयुर्वेदिक रानभाज्याचे व्हिडिओ तुमचे पाहुणे असतील, मित्रपरिवार असेल, यांना आठवणीने शेअर करत जा. तर चला मंडळी, परत भेटूया अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.